अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरीपूल येथे रविवारी 28 जानेवारीला कंटेनर आणि दुचाकीच्या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला. ते एक जण जखमी झाल्याची घटना सायंकाळी 4च्या सुमारास घडली. या अपघातात आई वडिलांसह 2 भावंडांचा मृत्यू झाला आहे. रविवारी सायंकाळी 4च्या सुमारास अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरीपूल येथे कंटेनरने धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. मयतांमध्ये 2 चिमुकल्यांचा समावेश आहे. अनिल बाळासाहेब पवार वय 20, सोनाली अनिल पवार वय 22, माऊली अनिल पवार आणि 1 महिन्याची मुलगी, सर्व राहणार वडगाव सावताळ, टाकळी धोकेश्वर, तालुका पारनेर अशी दुचाकीवरील मृतांची नावे आहेत. इमामपूर घाटाच्या तीव्र उतारावरून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या कंटेनरने पुढे चाललेल्या मोपेड दुचाकीला आणि अजून एका दुसऱ्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. ही घटना सायंकाळी 4च्या सुमारास घडली. त्यामध्ये मोपेड दुचाकीवरील 4 जणांचा मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील भगवान आव्हाड राहणार पांगळमर, तालुका नगर हे जखमी झाले आहेत. अपघातानंतर कंटेनर चालक फरार झाला. वडगाव सावताळचे पवार कुटुंब हे कापूरवाडी, तालुका नगर येथे कांदा काढणीच्या कामासाठी 1 ते 1.5 महिन्यापासून होते. एकाच वेळी कुटुंबातील चौघांचा मृत्यू झाल्यामुळे वडगाव सावताळ गावावर शोककळा पसरली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.